नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बनवणार आहोत वांग्याची भाजी. तुम्ही म्हणाल वांग्याची भाजी तर आम्ही पण बनवतो, पण माझ्या पद्धतीने तुम्ही देखील ही वांग्याची भाजी एकदा नक्की बनवून बघा. सगळेजण आवडीने मागून मागून खातील अशी खात्री आहे. व्हिडिओला सुरुवात करूयात. वांग्याची भाजी बनवण्यासाठी या इथं मी पाव किलो फ्रेश काटेरी वांगे घेतलेले आहेत. हे वांगे स्वच्छ पाण्याने धुवून सुती कापडाने पुसून घेतलेले आहेत. त्यानंतर हे वांगे आपल्याला चिरून घ्यायचे आहेत. वांगा चिरत असताना वांग्यावरचा जो देठ आहे तो थोडासा कट करून काढायचा आहे आणि वांग्यावरचे जे काटे आहेत ते आपल्याला काढून टाकायचे आहेत. आणि अशा पद्धतीने हे वांगं चार फोडींमध्ये आपल्याला चिरून घ्यायचं आहे. या पद्धतीने हे वांगं चार फोडींमध्ये चिरलं तर आतल्या बाजूने किडलेलं आहे का हे देखील आपल्या लक्षात येतं. याच पद्धतीने मी उरलेली सर्व वांगी आहेत ती चार फोडींमध्ये चिरून घेत आहे. एकच भाजी जर का आपण वेगवेगळ्या पद्धतीने बनवून खाल्ली तर ती भाजी खाण्याचा आनंद काही वेगळाच असतो. तर या पद्धतीने बघू शकता, या इथं मी सर्व वांगी आहेत ती अगदी छान अशी चार फोडींमध्ये चिरून घेतलेली आहेत. आणि ही वांगी आपल्याला पाण्यामध्ये न ठेवता आता या वांग्यांना आपल्याला लगेचच अशा प्रकारे बघा आतल्या बाजूने मीठ लावून घ्यायचं आहे. एक एक चिमूटभर इतकं मीठ आपण प्रत्येक वांग्याला आतल्या बाजूने लावून घ्यायचं आहे, व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे. वांगे चिरली की लगेचच आपल्याला याला मीठ लावून घ्यायचं आहे, नाहीतर वांगे आतल्या बाजूने काळे पडतात. याच पद्धतीने मी उरलेल्या सर्व वांग्यांना आतल्या बाजूने एक एक चिमूटभर इतकं मीठ लावून घेते. सर्व वांग्यांना आतल्या बाजूने मीठ लावून झालेलं आहे. पुढच्या कृतीकडे वळूयात. या इथं गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई आहे ती थोडीशी जाड बुडाची वापरायची आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा वाटी इतकं तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालं की आपण चार फोडींमध्ये चिरून घेतलेली वांगी आपल्याला या तेलामध्ये घालायची आहेत. आणि एकदा अशा प्रकारे हे वांगे छान असं हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून वांग्याला सर्व बाजूने तेल लागलं जातं. व्यवस्थित असं मिक्स करून झाल्यानंतर वांग्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि अधूनमधून 1 ते 2 वेळा हलवून हे वांगे 90% फ्राय होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करूयात. सुरुवातीला आपल्याला काही खडे मसाले भाजून घ्यायचे आहेत. यामध्येच मी 4 ते 5 मिरे, 4 ते 5 लवंगा, 2 छोटेसे दालचिनीचे तुकडे, 1 चमचा धने, 1 चमचा जिरे घेतलेला आहे. हे अगदी हलकंसं आपल्याला या पॅनमध्ये छान असं भाजून घ्यायचं आहे. जास्तही करपवण्याची आवश्यकता नाही. हलकंसं भाजून झालं की आपण बाजूला काढून घेऊयात. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला अर्धा वाटी इतकं सुक्कं खोबरं भाजण्यासाठी घालायचं आहे. तेल न घालता हे खोबरे छान असं तांबूस रंगावरती भाजून घेऊयात. खोबरे भाजलेलं आहे, पॅनमधून बाजूला काढून घेऊयात. सर्व जिन्नस पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. थंड झालेले खडे मसाले एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेले आहेत. आता हे मिक्सरला अगदी छान असे बारीक करून घेऊयात.
या ठिकाणी हे सर्व खडे मसाले अगदी छान असे मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत. आता एका वाटीमध्ये बाजूला काढून ठेवूयात. बारीक करून घेतलेले खडे मसाले बाजूला काढून घेतलेले आहेत. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला अगदी छोटंसं एक वाटण बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी यामध्ये घातलेलं आहे भाजून घेतलेलं खोबरं, सोबतच घालूया लसणाच्या पाकळ्या, हिरवी मिरची घालायची आहे, आवडीनुसार कमी अधिक करू शकता. 2 छोटेसे अद्रकचे तुकडे घातलेले आहेत, फ्रेश कोथिंबीर घालायची आहे आणि पाण्याचा वापर न करता हे मिक्सरला अगदी छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपलं एक छोटंसं वाटण बनवून तयार झालेलं आहे. पुढच्या कृतीकडे वळूयात. तोपर्यंत आपली वांगी देखील इकडे छान अशी फ्राय झालेली आहेत. वांगं अधूनमधून 2 ते 3 वेळा मी हलवून घेतलेलं होतं. वांगं सर्व बाजूने अगदी छान असं फ्राय झालेलं आहे. आता हे वांगं आपल्याला या तेलामधून कढईमधून बाजूला काढून घ्यायचं आहे. सर्व वांगी कढईमधून बाजूला काढून घेतलेली आहेत. आता कढईमध्ये जास्तीचं जे एक्स्ट्राचं तेल आहे ते देखील आपल्याला काढून घ्यायचं आहे. भाजीसाठी जेवढं तेल लागणार आहे तेवढंच आपण या कढईमध्ये ठेवूयात आणि बाकीचं जे एक्स्ट्रा तेल आहे ते बाजूला काढून घेऊयात. तेल छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये घालूयात एक मोठ्या साईजचा बारीक चिरलेला कांदा. कांदा देखील आपल्याला या तेलामध्ये अगदी छान असा तांबूस रंगावरती तळून घ्यायचा आहे. कांदा तळून झाल्यानंतर यामध्ये घालूयात बनवून घेतलेलं हिरवं वाटण. लसणातला कच्चेपणा दूर होईपर्यंत हे हिरवं वाटण अगदी छान असं परतून घेऊयात. छान असं परतून झाल्यानंतर यामध्ये काही सुके मसाले घालूयात. पाव चमचा इतकी हळद पावडर घालूयात. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपण बनवून घेतलेलं खडे मसाल्यांचं वाटण. हे वाटण घातल्यानंतर दुसरे कुठलेही मसाले घालण्याची आवश्यकता पडत नाही. अगदी छान असं मिक्स करून घेऊयात. मसाले छान असे मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला मिक्सरचं भांडं विसून अर्धा वाटी इतकं पाणी घालायचं आहे. आता हे मसाले अगदी छान असे मिक्स करून घेऊयात. मसाले अगदी छान असे मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये आणखीन थोडंसं पाणी घालायचं आहे. ही भाजी आपण थोडीशी ग्रेव्ही टाईप बनवणार आहोत, त्यासाठी अगदी पाण्याचा वापर आहे तो कमीच करायचा आहे. चवीकरता मीठ घालूयात. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात.
छान असं मिक्स करून झालेलं आहे. इथं बघू शकता अशा प्रकारच्या कन्सिस्टन्सीवरती ही भाजी बनवलेली आहे. आता यामध्ये 2 चमचे इतका भाजून घेतलेल्या शेंगदाण्यांचा कूट घातलेला आहे. कूट घातल्यानंतर ही भाजी छान अशी मिक्स करून घ्यायची आहे आणि त्यानंतर गॅस अगदी लो ठेवायचा आहे. लो गॅसवरती या भाजीला झाकण ठेवायचं आहे आणि अगदी 2 मिनिटांसाठी हे सर्व मसाले शिजवून घ्यायचे आहेत. या इथं हे मसाले अगदी छान असे शिजलेले आहेत. पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घेऊयात. त्यानंतर यामध्ये आपण घालूयात तळून घेतलेली वांगी. वांगी या ठिकाणी 90% जास्त शिजलेली आहेत, त्यामुळे ही वांगी जास्त शिजवण्याची आता आवश्यकता नाही. अगदी 2 ते 3 मिनिटांसाठी आपल्याला हे वांगे पुन्हा एकदा झाकण ठेवून वाफवून घ्यायचे आहेत. अगदी छान असे हे वांगे मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत आणि गॅस अगदी लो ठेवायचा आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून हे वांगे फक्त 2 मिनिटांसाठी आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. वांगे अगोदरच शिजलेले आहेत, त्यामुळे जास्त वेळ शिजवण्याची आवश्यकता नाही. या ठिकाणी ही भाजी थोड्या वेळासाठी पुन्हा एकदा शिजवून घेतल्यानंतर, वाफवून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता भाजीला काय सुंदर कलर आलेला आहे आणि सुगंध म्हणाल तर या भाजीचा अगदी घरभर दरवळत आहे. अशा प्रकारची टेस्टी भाजी इथं बनवून तयार झालेली आहे. ही हिरव्या वाटणातली भाजी तुम्ही देखील एकदा नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल अशी खात्री आहे. हिरवी मिरची घालून केलेली ही वांग्याची भाजी चवीला म्हणाल तर अगदी भन्नाट बनवून तयार होते. जर का तुम्हाला याचंच खारं वांगं बनवायचं असेल तर फक्त हिरवी मिरची न घालता तुम्ही हे खारं वांगं या पद्धतीने बनवू शकता. हिरवी मिरची घालून केलेलं हे वांगं बघू शकता एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेलं आहे. त्यानंतर या भाजीची ग्रेव्ही बघू शकता अप्रतिम झालेली आहे आणि कलर म्हणाल तर या भाजीला अतिशय सुंदर आलेला आहे आणि चवीला म्हणाल तर ही भाजी भन्नाटच बनवून तयार होते. ही भाजी तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता किंवा भातासोबत देखील ही भाजी अप्रतिम लागते. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Bye bye.